नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंतप्रधान मोदींनी कर्जमाफी केली जाहीर. तब्बल 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाली कर्जमाफी. परिपत्रक व GR प्रसिद्ध. मित्रांनो, पंतप्रधान मोदी यांनी कर्जमाफी जाहीर केली असून महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तसेच ही कर्जमाफी 2 लाख रुपयांपर्यंत असणार आहे. तसंच पात्र यादी, जिल्हे, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर या 20 जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची व मोठी बातमी म्हणावी लागणार आहे. पंतप्रधान मोदी यांनी काढलेल्या परिपत्रकामध्ये कर्जमाफीत काही निवडक जिल्ह्यांची कर्जमाफी केली आहे. पंतप्रधान मोदी यांनी कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले जिल्हे, पात्र ठरलेले शेतकरी या संदर्भात परिपत्रक जाहीर केलं आहे. तसेच या कर्जमाफीसाठी काय निकष आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. कर्जमाफी किती लाखापर्यंत मिळणार आहे ते पाहूया. शेतकऱ्यांना तब्बल 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी जाहीर केली आहे. कर्जमाफीसाठी लागणारे कागदपत्र आता पाहूया. कर्ज घेतल्याचा पुरावा, आधार कार्ड, 7/12 उतारा, बँक खाते तपशील हे कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. कोणत्या बँकेतील कर्ज होणार आहे माफ ते पाहूया. बघा, जिल्हा सहकारी बँक, आपण तिला DCC bank देखील म्हणतो. त्यानंतर State Bank of India, Bank of Maharashtra, HDFC bank, त्यानंतर Bank of India, ICICI Bank, Union Bank of India, Bharatiya Post Bank, Punjab National Bank, Canara Bank, Bank of Baroda, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक, ॲक्सिस बँक. तसंच खाजगी सावकाराकडून मात्र शेती पिकांसाठी कर्ज घेतलं असेल तर ते देखील माफ होणार आहे. किंवा एखाद्या पतसंस्था किंवा फायनान्सकडून शेती पिकांसाठी जर कर्ज घेतलं असेल तर ते देखील माफ केलं जाणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार नाही ते पाहूया. ज्या शेतकऱ्यांच्या मुलाला किंवा पत्नीला किंवा तो स्वतः सरकारी नोकरी करत असेल तर त्याला कर्जमाफी मिळणार नाही. आता कोणत्या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे ते 20 जिल्हे आपण पाहूया. पण त्याआधी आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा व पटकन एक लाईक करा. तर चला, वेळ न घालवता ते 20 जिल्हे कोणते आहेत ते आपण पाहूया. बघा, पहिलाच जिल्हा येतोय हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. त्यानंतर येतोय नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय धुळे जिल्हा.
धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. त्यानंतर येतोय ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर येतोय वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. आता पाहूया कर्जमाफीची प्रक्रिया कधी होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीची प्रक्रिया 10 जूनपासून होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. धन्यवाद.